रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मुखपृष्ठ आहे सामना त्यामध्ये कालचे जे ठाकरे आणि नकाची भेट झाली होती त्यावरून अशी टीका करण्यात आली की राज ठाकरेंनी दादांचा भुसा केला दादा ठीक आहे काय शब्द वापरतात कोण काय त्याच्याबद्दल आपण काय बोलणार मराठी भाषेमध्ये हे वेगवेगळ्या प्रकारचे जे विशेषण लावतात त्याला काय उत्तर द्यायचं ते दादा भरतील असा एक प्रश्न महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीविरोधात मोर्चे निघणार होते अलग अलग निघणार होते मात्र आज सकाळी संजय राऊत यांनी फेसबुकवर पोस्ट केली की दोन्ही मोर्चे एकत्र निघणार आहेत आगामी काळात हे दोन्ही बंधू उजवळ येण्याची नाणी वाटते असं <laughs> आहे <laughs> की राजकारणामध्ये आज काय ते आहे उद्या काय होईल ते काही सांगता येत नाही कुठला पक्ष कुठे जाईल कोणाची युती होईल हे सांगणं मोठं कठीण आहे तसं तर लोकांचं जे आहे विशफुल थिंकिंग ज्याला आपण म्हणतो अनेकांचे आहे मग मागेच मी सांगेल दोन पवार दोन ठाकरे एकत्रित या वगैरे वगैरे परंतु राजकारणामध्ये तसं घडतंच असं नाही त्यामुळे ठीक आहे एकत्रित मराठीसाठी लढा कारण दोन्ही शिवसेना पक्षाची मूळपासूनची जे शिवसेना पक्ष निर्माण झाला तोच हा मराठीच्या प्रश्नावर मुंबईमध्ये विशेषतः मराठी माणसाला नोकरी धंदा इतर सगळ्या गोष्टीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे त्यासाठी शिवसेनेत प्रश्न निर्माण केला होता वसंतदादा पाटील त्यावेळेला एक मुख्यमंत्री असताना म्हणाले होते की महाराष्ट्रात मुंबई आहे परंतु मुंबईत महाराष्ट्र नाही हा धागा पकडून बाळासाहेबांनी सुद्धा शिवसेनेचं जे आहे वातावरण संपूर्ण पेटवलं होतं आणि त्याचं त्या शिवसेनेचे जे आहे ती वेगवेगळी सकलं झालेली आहे त्यामुळे मराठीवर एकत्रित येणं एक हे काही नवीन आहे असं मला वाटत नाही आणि त्यांनी जो तो निर्णय घेतला असेल तर ठीक आहे ओके आहे तो त्याबद्दल ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण मला दिसत नाही पण एक लक्षात घेतलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सगळ्यांशी चर्चा करून मग काय तर निर्णय घेणार आहोत पुन्हा सांगतो मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे सर्व विभाग सर्व वेगवेगळ्या स्तरातील लोकांशी चर्चा करून मग याच्यावर निर्णय घेतला जाईल बॉर्डर बंद केलेला आहे त्यामुळे कांदा निर्यात ठप्प झाली याचा परिणाम कांदा भावावर होतोय आता गेल्या काही दिवसांपूर्वी कांदा सडला होता म्हणून भाव वाटतो परंतु आता पुन्हा हे बॉर्डर बंद असल्यामुळे कांद्याचे भाव एक लक्षात घ्या की बांगलादेशामध्ये सत्ता पालट झालेला आहे आणि पूर्वीच्या ज्या अध्यक्ष होत्या त्या भारतामध्ये सध्या आहेत आणि त्यांच्या विरुद्ध तिथे सगळं वातावरण आहे त्यामुळे थोडंसं भारताच्या विरुद्ध सुद्धा वातावरण असल्यासारखं वाटतंय आहे त्यामुळे जे आहे द्राक्ष आहेत कांदा आहे हे सगळं आपल्या बांगलादेशच्या बॉर्डरवर बंद झालेलं आहे पण मी वेळेला या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि केंद्रातील अधिकाऱ्यांना मंत्र्यांना त्या संदर्भामध्ये काय करता येईल याच्यावर विचार करायला सांगू ॲक्शन घ्यायला सांगू सर येत्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा सुरक्षा विधेयक मांडणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं होतं मात्र हे विधेयक वादग्रस्त असल्याचं विरोधक सांग ठीक आहे ना ज्यावेळेला हे विधेयक मांडलं जाईल त्यावेळेला चर्चा करतील ना सर्वच आमदारांना विधेयकामध्ये पूर्ण अभ्यासानं बोलण्याची परवानगी आहे आणि त्यातून का त्या काय निष्पन्न होतं त्यावर मग सरकार ठरवेल पुढे काय करायचं आहे ते सर असं कोर कमिटीच्या बैठकमध्ये मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीमध्ये महायुती असं आहे की मुख्यमंत्र्यांनी मागे जाहीर केलेलं आहे आमचा प्रयत्न शक्यतो महायुती एकत्रित लढण्याचा आहे परंतु काही ठिकाणी काही आमचे कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते यांचे कार्यकर्ते हे आग्रह ठरतात निवडणुकीला निवडणूक लढवण्यामध्ये संधी मिळत नाही म्हणून नाराज होतात मग काही ठिकाणी काही वेगळे निर्णय होऊ शकतात स्थानिक पातळीवर कुठलाही राजकीय नाही आहे मराठी भाषेसाठी आहे आणि असंही त्यांनी म्हटलं आहे की मराठी कलाकार यावर बोलत नाही आहे त्यांचे ते बोलतील पण न बोलतील आपण त्याच्याबद्दल काय मी काय बोलणार असं ओके थँक्यू